नंतरचा पहिला संस्कार मला वाटतं नामकरण आहे. त्याच्यानंतर लग्न सोहळा. हा, हे 16 संस्कार आहेत, पण मला वाटतात ते छान 3 संस्कार. नामकरण सोहळा, लग्नाचा सोहळा. बाळ याचं झालं की सांगा बरं का, नाहीतरी आमच्या वाघसाहेब एकदा स्टेजवर उभारलं की काही खरं नाही असं होईल. आणि तिसरा अंतदर्शनाचा सोहळा. नामकरण सोहळा तुम्हाला माहिती आहे, लग्नाचा सोहळा तुम्हाला माहिती आहे. अंतदर्शनाच्या सोहळ्याबद्दल मी बोलणार आहे. इथल्या सुंदर कार्यक्रमामध्ये त्याच्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, नाही नका नका बोलू, पण मला वेगळा विचार मांडायचा आहे. आपण श्राद्ध या विषयावरती बोलणार आहे, सगळ्याला पटेल. तरुणपणामध्ये तरुण युवा युवतींनी आपल्या आईवडिलांना जिवंत असताना सांभाळायचं आहे. हा विषय तुमच्या समोर मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये, त्याला धर्म म्हणायचं की नाही मला माहीत नाही, पण हिंदू संस्कृतीमध्ये मृत्यूनंतरचे सोपस्कार केले जातात. मी माझ्या कुटुंबामध्ये 4-5 मृत्यूंना कवटाळण्याचा प्रयत्न केला. कुटुंबामध्ये 4-5 लोक गेल्यानंतर काय करायचं, पंढरपूरला जायचं, माती इकडे विसर्जित करायची, ते पाण्यात टाकायची, इकडे हे करायचं ते करायचं, करता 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 मग काय करायचं, तांदूळ लागते, तेल लागते, गहू लागते, ह्याव लागते, त्याव लागते, त्याव लागतं. अरे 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 5-50 विषयाची यादी. मी असं म्हणतो की हे सगळं करण्याची मृत्यूनंतर गरज नाही. मग काय करावं, तर रोज आईवडिलांचं दर्शन घ्यावं, रोज सासू सासऱ्यांना नतमस्तक व्हावं आणि रोज त्यांचं श्राद्ध घालावं. रोज त्यांचं श्राद्ध घालावं म्हणजे त्यांना काय आवडतं, त्यांना काय नको आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी ते हयात असेपर्यंत आपण त्यांना सांभाळलं पाहिजे. म्हणजे मृत्यूनंतर श्राद्ध घालण्याची गरज उरणार नाही. मी बोलतो तसं 100% जगण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून बोलतो, नाहीतर आमच्यात दारुडे भरपूर आहेत. गुरुजी गुरुजी उठा उठा, सर उठा, पटकन दारूच्या विषयावरती बोला. मग सर कसे बोलतील, या ठिकाणी जमलेल्या भावा बहिणीनो, विषय निघाला तर दारूचा, म्हणून मी दारूच्या विषयावरती भाषण करतो. अशा लोकांना स्टेजवरती उभारून काय उपयोग आहे? नीती मूल्य ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्या विषयावरती बोललं पाहिजे. तसं होत नाही तेव्हा संस्काराचा विषय इथे थांबवतो. पुन्हा एकदा माझ्या आयांना भावंडांना सांगतो की आईवडिलांना आहे तोपर्यंत एकदम छान सांभाळा, त्यांच्या मनाच्या प्रत्येक गोष्टी आजच पूर्ण करा, उद्या करण्याची गरज नाही. जाता जाता सांगतो, आपल्या कुटुंबामध्ये जे आपल्याला सोडून गेलेले आहेत त्यांच्या नावाने एखादं झाड लावावं, शेतात लावावं, बांधावर लावावं, दुसऱ्यांना दान करावं, कुठंच नाही जागा मिळाली तर स्मशानभूमीमध्ये एक झाड लावावं, त्यांची आठवण राहील, ऑक्सिजन निर्माण होईल, फळ खायला मिळेल. इथे आपण थांबू. भाषणाचा कार्यक्रम इथं हसायलाच पाहिजे थोडंसं, नाही का? बरोबर आहे का नाही? हसायला पाहिजे. आता आमच्या